18,000 अंगणवाडीच्या जागा भरून आपण एक प्रकारे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि महिलांना न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याचप्रमाणे याच अंगणवाड्यांमध्ये ज्या लाखोच्या संख्येमध्ये राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास देखील त्या कोवळ्याच्या मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी बिंबवण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जात आहे. अध्यक्षामध्ये केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजच नव्हे तर या राज्यातल्या तमाम महान मानवांनी जे काही समाजकार्य केलं त्या प्रत्येक महामानवांचा समावेश या अंगणवाडीच्या पासून जे शिक्षण दिलं जाणार आहे त्याच्यामध्ये येणार आहे, जेणेकरून लहानपणापासून द्वेषाची भावना या मुलांच्या मनामध्ये असणार नाही, सद्भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल, सर्व धर्माचा आदर करण्याची मानसिकता त्या मुलांची त्या ठिकाणी होईल. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल अनेक वेळा राज्यामध्ये विटंबना होताना आपण पाहतो. राज्यपालांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना शिवाजी महाराजांच्या भाषणामध्ये सुरुवात अध्यक्ष महोदय केली. अशा लोकांवर कारवाई म्हणजे शासन तर कारवाई करत अध्यक्ष महोदय, पण यांचा रायगडावरून कडेलोट करण्याचा काही एखादा कायदा करता येत असेल तर तो देखील करावा, जेणेकरून पुन्हा कोणी अशा प्रकारे बोलण्याचं हिंमत त्या ठिकाणी करणार नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या अतिशय गंभीर गोष्टीवर आज सभागृहामध्ये चर्चा झाली. देशमुखांचं प्रकरण होतं, सोमनाथचं प्रकरण होतं, बोराडेंचं होतं, पण याच तुलनेमध्ये आमच्या शहरामध्ये सुद्धा एक 24 वर्षाची चौधरी नावाची मुलगी, हिला एका गांजा आणि दारूच्या नशेमध्ये असलेल्या एका तरुणाने त्याच्याकडे कुठल्याही गाडीचं लायसन नसताना मागून तिला उडवलं आणि तिच्या पोटावरून गाडीचं चाक नेलं आणि क्षणार्धात त्या मुलीचा जीव गेला. अशा प्रकारे कुठल्याही गाडीचे कागदपत्र नाही, कोणी येतर किड्या मुंग्यासारख्या लोकांना चिरडून टाकतं, त्यांचे जीव गमावतात. या संदर्भात सुद्धा कायदे कडक करण्याची गरज आज राज्यामध्ये निर्माण झाली आहे, जेणेकरून सहजपणे माणसाचा जीव घेणं या लोकांना त्या ठिकाणी सोपं होतं. यावर बंधनं घालण्याचा देखील आपण बंधन याच्यावर घातल्या गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनात मी बोललो होतो की लहान लहान मुलं बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, बॉड असा एक नशा करून इतकी प्रचंड मोठी गुन्हेगारी त्या ठिकाणी करतात आणि ते अल्पवयीन असल्यामुळे त्यावर कारवाई करता येत नाही. तर या संदर्भात सुद्धा यावर काहीतरी आळा घातला गेला पाहिजे.